शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळेल? हदगाव तालुक्यामधील निवगाव कोळी तळणी परिसरात काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन पिकाच्या विम्याची रक्कम जमा झाली, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालीच नाही. पीक विम्याची रक्कम कधी मिळेल या प्रतीक्षेत हे शेतकरी आहेत. विमा कंपन्यांची बैठक बोलवा, जिल्ह्यातील सर्व आमदारांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. मका, सोयाबीन व कापूस खरेदी चुकाऱ्याहून शेतकऱ्यांचा गदारोळ, पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे प्रकरण तूर्तास थंडावले. उच्च शिक्षण घेताय, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला का? महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया झाली सुरू, मुदतीत करावा अर्ज. गौरी गणपतीनिमित्त मिळणार रवा, डाळ, तेल आणि साखर. बुलढाणा जिल्ह्यातील पावणे पाच लाख पात्र रेशन कार्ड धारकांना होईल लाभ. अंत्रीचे शेतकरी पीक स्पर्धेत जिल्ह्यात अव्वल, शेतकऱ्याने केली कमाल, अडीच एकरामध्ये सोयाबीनचे विक्रमी अडतीस क्विंटलचे उत्पादन. हळदीच्या दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे, कारण वाशिमच्या बाजारात पाच हजार शंभर क्विंटलची आवक झाली, मात्र सरासरी दर हा तेरा हजार पन्नास ते चौदा हजार नऊशे नव्वद रुपये एवढा झाला आहे. हळदीच्या दरामध्ये झपाट्याने घसरण झाल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा चौसष्ट हजार शेतकऱ्यांना लाभ, नऊशे तीस कोटी रुपये माफ होण्याचा अंदाज, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. लाडकी बहीण योजनेसाठी पस्तीस हजार कोटींची तरतूद, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. जालना जिल्ह्यातील तीनशे दोन आस्थापनांमध्ये मिळणार लाडक्या भावाला नोकरी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा युवकांना होणार लाभ. राणी उंचेगाव येथील शेतकऱ्यांचे फळगडीमुळे नुकसान, दहा दिवसांमध्ये चार टन मोसंबीची फळगळ, उर्वरित मोसंबीचे शेतकऱ्याकडून बेभाव विक्री. लाडक्या बहिणींची लूट सुरूच, कागदपत्रांसाठी घेतात जास्त पैसे. सर्व्हर बंद, लातूर जिल्ह्यामध्ये तेराशे पन्नास दुकानदारांना मनस्ताप, ई पास मशीनचा वितरणात खोडा, सात दिवसांपासून धान्य वाटप बंद. दुधाला मिळणार प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे अनुदान, दूध उत्पादकांचे हित जपण्यासाठी राज्य शासनाची नवीन योजना. चक्रीभुंगा सोयाबीन खाणार, उंटअळीला कसे रोखणार? सोयाबीनवर कीड रोगांचा प्रादुर्भाव, एकात्मिक व्यवस्थापन महत्त्वाचे. निराधारांच्या खात्यावर ब्याण्णव लाख दहा हजार जमा, सहा हजार लाभार्थ्यांना अर्थसहाय्य. पीएम विश्वकर्मा योजनेचा बोजवारा. उमरीमध्ये पीएम विश्वकर्मा योजना केवळ नावालाच सुरू झालेली असून तब्बल एकशे वीस किलोमीटर अंतरावर ट्रेनिंग सेंटर सुरू करण्यात आलेले असून अद्याप प्रमाणपत्रे, टूल किटचे पैसे मिळाले नसल्याने विश्वकर्मा समाजात नाराजी पसरलेली आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेले उपाय, नागवेलीचे पाने खा, घरच्या घरी सर्दी खोकला पळवा. मीटर रीडिंग होईल, बिलेही निघतील पण वाटणार नाही. कृषी पंपाच्या थकबाकीदार वीज जोडणीवरील व्याजही वाढत राहणार. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम, गोसे धरणाची अकरा दारे सुरू, रोवणीची मजुरी चारशे रुपये, मामा तलाव तुडुंब, लघु व मध्यम प्रकल्पात बासष्ट टक्के जलसाठा. कापूस सोयाबीनवर किडींचा धोका, पुरामुळे शेकडो हेक्टर शेती खरवडली, पंचनाम्याची प्रतीक्षा, नदी नालाकाठावरील मोठे नुकसान.
गडचिरोलीमध्ये एकतीस रस्ते बंद, प्रकल्प नद्यांचा प्रवाह होतोय कमी, आपत्ती व्यवस्थापन पथकांचा कस. अतिवृष्टीचा जोर थांबेना, भामरागडचा पूर अजून ओसरेना, धाकधूक कायम. बारावी उत्तीर्ण ते पदव्युत्तर पदवीधरांना संधी, सहा ते दहा हजार विद्यावेतन. युवा कार्य प्रशिक्षण योजना, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाचशे दहा जागांसाठी तीनशे पन्नास अर्ज. पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, वर्धा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. रोही वराहांचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव. पिकांचे होते मोठे नुकसान, शेतकऱ्यांमध्ये वाढली चिंता. सोने चांदीच्या दरात चार हजाराची घसरण झाली असून महिलांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. अर्थसंकल्पात याबाबत दिलेल्या कर सवलतीमुळे आता हा भार कमी झाला आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.